खोकी संघटना गणेशोत्सव मंडळाकडूनसहाव्या दिवशी जिना यहाँ मरणा यहाँ या सजीव देखाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगलीच्या आनंद टॉकीज शेजारील खोकी संघटना गणेशोत्सव मंडळाकडून पाचव्या दिवशी स्वर्गीय राज कपूर यांच्यावर आधारित जिना यहाँ मरणा यहाँ हा सजीव देखावा साकारण्यात आला होता. खोकी संघटना गणेशोत्सव मंडळाकडून गेल्या बेचाळीस वर्षापासून सजीव देखाव्याची परंपरा टिकवून ठेवण्यात आली आहे. आज त्रेचाळीसाव्या वर्षीही मंडळाने सजीव देखावे सुरू ठेवले आहेत. मंडळाचे संस्थापक भीमराव चव्हाण यांनी या सजीव देखाव्याची परंपरा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सुरू केली होती. आज मंडळाचे विद्यमान अध्यक्ष दीपक चव्हाण यांनी ही परंपरा अखंडपणे पुढे कायम ठेवली आहे. पाचव्या दिवशी सादर करण्यात आलेला जिना यहाँ मरणा यहाँ या देखाव्यास गणेश भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हा.
भाजप नेते अविनाश नेते साहेब आलेले आहेत, त्यांना अभिनंदन.
नमस्कार, मी शोले स्टाईल पत्रकार दीपक चव्हाण आणि गेल्या त्रेचाळीस वर्षापासून खोकी मालक संघटना गणेशोत्सव मंडळ हे सजीव देखाव्यातून वेगवेगळ्या माध्यमातून प्रबोधन करत आहे, सामाजिक संदेश देत आहे. त्रेचाळीसाव्या वर्षी सुद्धा आम्ही ही परंपरा कायम ठेवलेली आहे. आमचे वडील अ, कैलासवासी भीमराव चव्हाण यांनी या चौकामध्ये या मंडळाची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली केली आणि आज त्याचं रोपटं आम्ही अ, मोठ्या वृक्षात याचं रूपांतर झालेलं आहे. आणि आज त्रेचाळीसव्या वर्षी सुद्धा गेले चार दिवस आपण वेगवेगळे
आपलं हे मंडळ हे खरोखर कष्टकऱ्यांचं, खोकीधारकांचं, छोटे मोठे विक्रेत्यांचं आणि गेली त्रेचाळीस वर्ष अविरत सेवा करणारं हे मंडळ आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण सगळेजण इथं दहा पंधरा मिनिटं बसलोय, खरं ते मगाशी म्हणजे साधारण साडेसात आठ वाजल्यापासून कंटिन्युअस ऍक्टिंग करतात, वेगवेगळे हावभाव चेहऱ्यावरती आणतात. तर ही सोपी गोष्ट नाही आहे, प्रचंड कष्टाचं काम आहे आणि ती आतनच एक तडप असल्याशिवाय किंवा हार्टपासून असल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि त्रेचाळीस वर्ष असंच त्यांनी प्रबोधन केलेलं आहे. त्यांच्या बाबांनी, त्यांच्या काकांनी, सगळ्यांनी मिळून प्रबोधनाचं काम केलेलं आहे. आज तेही फार मोठं काम करतात. सगळे बंधू त्यांचे, सगळे गणेश असतील, सतीश असतील, स्वतः हे असतील, आपले दीपक असतील, किंवा सगळेच त्यांचं घरदार सगळं पत्रकारितेमध्ये आहे, प्रबोधनामध्ये आहे, स्वतः स्वच्छता दूत आहेत, खूप चांगला चांगले उपक्रम करतात. आज विजयंत.